साऊथच्या राजकारणातला पिक्चर कायम चर्चेत असलेला विषय. या पिक्चरमध्ये सध्या एका हिरोची एंट्री झाली आहे. पुन्हा एकदा हिरो जुनाच आहे, पिक्चरही जुनाच आहे, पण एंट्री मात्र नव्याने झाली. त्याचं झालं असं की तमिळनाडूमध्ये एकोणीस जूनला राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणुका होणार आहेत. डीएमके या सहा जागांपैकी चार जागा लढवणार आहे. या चार जागांपैकी तीन जागांवर डीएमकेनं आपल्या पक्षाचे उमेदवार दिलेत, तर चौथी जागा डीएमकेने कमल हसन यांचा पक्ष एमएनएम म्हणजेच मक्कल निधी मय्यमला दिली आहे. थोडक्यात कमल हसन यांनाच डीएमकेने राज्यसभेसाठी संधी दिली आहे. कन्नड भाषेवरून केलेल्या विधानामुळे कमल हसन यांच्या विरोधात आधीच रान पेटलंय. या विधानामुळे त्यांच्या पिक्चरला बॉयकॉट करण्याची मागणी होतीये. त्यांच्या विरोधात या प्रकरणात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. पण असं असलं तरी कमल हसन यांची राज्यसभेतील जागा फिक्स असल्याचंच बोललं जातंय. पण नेमकं काय म्हणाले होते कमल हसन? त्यांच्या विरोधात वातावरण असताना देखील स्टॅलिन यांच्या डीएमकेनं त्यांना राज्यसभेसाठी संधी का दिली आणि या संधीचा फायदा नेमका कोणाला होणार, स्टॅलिन की कमल हसन? तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी कमल हसन यांचं विधान आणि त्यामुळे झालेला वाद थोडक्यात समजून घेऊया. कमल हसन यांचा ठग लाईफ हा पिक्चर येतोय. याच पिक्चरच्या ऑडिओ लॉन्चसाठी चोवीस मेला चेन्नईत कमल हसन उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, माझं कुटुंब तमिळ आहे. कन्नड ॲक्टर शिवकुमारही माझ्या कुटुंबातलेत. ते वेगळ्या राज्यात राहतात, पण त्यांची भाषा कन्नड हे तमिळमधूनच आलेली आहे, त्यामुळं तेही याच कुटुंबाचा भाग आहेत. पण कमल हसन यांच्या विधानानंतर वाद सुरू झाला. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हणाले, कन्नड भाषेचा इतिहास फार जुना आहे, ज्याची कमल हसन यांना कल्पना नाही. कर्नाटक रक्षण वेदिके नावाच्या कन्नड संघटनेचे नेते प्रवीण शेट्टी यांनी सत्तावीस मेला बंगळुरूमधील आर टी नगर पोलिसांकडे कमल हसन यांच्या विरुद्ध तक्रारही दाखल केली आहे. जेव्हा जेव्हा तमिळ भाषेतला एखादा चित्रपट येतो तेव्हा कन्नड भाषेचा अपमान करण्याचा प्रयत्न होतो, असं प्रवीण शेट्टींनी म्हटलंय. याच पार्श्वभूमीवर कमल हसन यांनी माफी मागावी, नाहीतर त्यांच्या ठग लाईफ पिक्चरवर कर्नाटकमध्ये बंदी घालण्यात यावी अशी मागणीही केली जात होती. यावर आता कमल हसन यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणाले, मी प्रेमापोटी ते विधान केलं होतं. कन्नड तमिळमधून आली आहे या विचारासाठी मी माफी मागू शकत नाही. भाषेच्या इतिहासाबद्दल बोलण्याचा अधिकार राजकीय नेत्यांना नाही, मलाही नाही. हे काम आपण इतिहासकारांवर सोपवलेलंच बरं, असंही ते म्हणाले. थोडक्यात त्यांच्या विधानावरून माघार घ्यायला किंवा त्याबद्दल माफी मागायला कमल हसन तयार नाहीत. त्यामुळं हा वाद आणखी वाढण्याची शक्यता आहे. बऱ्याच वेळा अशा विधानामुळं वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या लोकांना राजकीय संधी द्यायला पक्ष धजावत नाहीत. मात्र या वादातही कमल हसन यांना एक नवीन राजकीय संधी मिळाली. तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी कमल हसन यांना राज्यसभेत पाठवण्याचा निर्णय घेतला. आता कमल हसन यांच्या विरोधातला वाद कर्नाटकात सुरू असल्यामुळं तमिळनाडूमध्ये त्याचा परिणाम होणार नसला तरी स्टॅलिन यांनी कमल हसन यांना राज्यसभेची संधी का दिली हा प्रश्न उरतोच.
फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपली छाप पाडल्यानंतर राजकीय क्षेत्रावर वर्चस्व मिळवण्याचा तमिळनाडूचा इतिहास आहे. एम जी आर, करुणानिधी, जयललिता यांना ते जमलं. त्यांच्यानंतर रजनीकांत आणि कमल हसन हे समकालीन अभिनेते, दोघांनाही पिक्चरनंतर एकाच वेळी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. दोघांनीही आपापले पक्ष स्थापन केले, पण या दोघांचेही ना पक्ष चालले ना राजकारण. रजनीकांतने नंतर पक्ष गुंडाळला, पण कमल हसन आणि त्यांचा पक्ष मक्कल निधी मय्यम मैदानात राहिला. दोन हजार अठरा मध्ये कमल हसन यांनी मक्कल निधी मय्यम म्हणजेच एम एन एम पक्षाची स्थापना केली. पक्षाच्या स्थापनेनंतर दोन हजार एकोणीस मध्ये देशात लोकसभा निवडणुका झाल्या. डीएमकेला विरोध करणारा पक्ष म्हणून कमल हसन यांच्या एम एन एमची वाटचाल सुरू झाली. त्यांची एक जाहिरात देखील या दरम्यान चर्चेचा विषय ठरली. या जाहिरातीत कमल हसन टॉर्च फेकून मारतात आणि टीव्ही फोडतात. टॉर्च हे एम एन एमचं चिन्ह आहे. त्यानंतर डीएमकेच्या विरोधात कमल हसन यांनी डायलॉगही मारले. D M K versus M N M सामना राज्यात रंगला, पण मग डीएमकेला विरोध होत होता तर कमल हसन आणि डीएमकेचं सूत कसं जुळलं? तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कमल हसन यांच्या पक्षानं तमिळनाडूमध्ये छत्तीस जागा लढवल्या, मात्र एकही जागा पक्षाला जिंकता आली नाही. दोन हजार एकवीसच्या तमिळनाडू विधानसभा निवडणुकीतही एकूण दोनशे चौतीस पैकी एकशे ऐंशी जागांवर एम एन एमचे उमेदवार होते. स्वतः कमल हसन देखील कोइंबतूर दक्षिण मतदारसंघातून लढले, मात्र त्यांच्यासह पक्षातील सगळ्याच उमेदवारांचा पराभव झाला. अवघ्या एक हजार सातशे अठ्ठावीस मतांनी कमल हसन ही निवडणूक हारले होते, पण त्यांच्या पक्षाला बारा लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. पण जितकी मतं या निवडणुकीत भाजपनं घेतली होती तितकीच मतं कमल हसन यांच्या एम एन एम पक्षालाही मिळाली होती. त्यामुळं कमल हसन यांचा पक्ष तमिळनाडूमध्ये जिंकण्याची शक्यता कमी असली तरी या पक्षाला मिळणारी मतं निर्णायक नक्कीच ठरू शकतात. याचा अंदाज कमल हसन आणि स्टॅलिन दोघांनाही आहे. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये कमल हसन यांचा विक्रम हा पिक्चर आला. बॉक्स ऑफिसवर विक्रम हिट ठरला. विक्रमचं प्रोडक्शन केलं होतं डीएमकेचे नेते आणि तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांची film production company Red Giant मूव्हीजनं. विक्रमच्या यशानंतर डीएमके आणि कमल हसन यांची जवळीक वाढली. त्यानंतर आल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका. या निवडणुकीआधी कमल हसन यांनी काँग्रेस आणि डीएमकेशी युती केली, पण त्यांना लोकसभा निवडणुका न लढवण्याचा प्रस्ताव डीएमके कडून मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. त्या बदल्यात त्यांना पुढच्या वर्षी राज्यसभेत पाठवलं जाईल असं वचन डीएमकेनं दिलं होतं, अशाही चर्चा झाल्या होत्या. या प्रस्तावाचा योग्य वेळी योग्य फायदा कमल हसन यांनी उचलल्याचं राजकीय अभ्यासक सांगतात. कारण निवडणूक न लढवता संसदेत जाण्याची खात्री कमल हसन यांनी डीएमके कडून तेव्हा घेतली. त्यानंतर यावर्षी जानेवारी महिन्यातच एम एन एमच्या आठव्या स्थापना दिनाचा कार्यक्रम चेन्नईत झाला. त्या कार्यक्रमात कमल हसन यांनी स्पष्टपणे सांगितलं की यावर्षी आपला आवाज संसदेत ऐकला जाईल, तर पुढच्या वर्षी तुमचा तमिळनाडूच्या विधानसभेत. या विधानानं कमल हसन यांनी पुन्हा एकदा डीएमकेनं त्यांना दिलेलं वचन अधोरेखित केलं होतं. याच शब्दामुळे डीएमकेने कमल हसन यांना आता राज्यसभेत जाण्यासाठी जागा दिली असल्याचंच बोललं जात आहे. आता कमल हसन यांना राज्यसभेत जाण्याची मिळालेली संधी ही त्यांच्यासाठी आणि त्यांच्या पक्षासाठी फायद्याची तर आहेच, पण यामुळे स्टॅलिन यांच्या डीएमकेला देखील फायदा होऊ शकतो.
परखडपणे मतं मांडण्याची सवय, भाजप विरोधी भूमिका यामुळे डीएमकेच्या भूमिकेला संसदेत आणखी धार मिळेल. तसंच तमिळनाडूच्या राजकारणात स्टारडम हा मोठा फॅक्टर आहे. त्यात आता थलपती विजयनं देखील राजकारणात प्रवेश केलाय. तमिळगा वेट्री कळघम हा विजयचा पक्ष तमिळनाडूच्या विधानसभा निवडणुका लढवणार आहे. त्यामुळं विजयच्या स्टारडमला टक्कर देणं डीएमकेला जमावं लागणार आहे. इथंच कमल हसन महत्वाचे ठरू शकतात. त्यातच स्टॅलिन यांनी कमल हसन यांना दिलेला शब्द पाळला, त्यामुळे देखील डीएमके विषयी विश्वासार्हता निर्माण व्हायला मदत होईल. दुसऱ्या बाजूला पुढच्या वर्षी होणाऱ्या निवडणुका बघता कमल हसन यांनी डीएमकेशी युती करून आपलं फ्युचर सिक्युअर केलंय का, की स्टॅलिन यांनी मागच्या निवडणुकीत हातून निसटलेली बारा लाख मतं जोडण्याची ही बेरीज केली? राज्यसभेवर कमल हसन जाणार असले तरी खरा डाव स्टॅलिन यांनी मारला का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी bolbhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.